नमस्कार, मी doctor D S Bhamre, Sainath hospital Moshi Pune इथे मी चीफ ऑर्थ्रोस्कोपी सर्जन आणि स्पोर्ट्स मेडिसिन स्पेशालिस्ट म्हणून काम करतो. मी आज गुडघ्याविषयी बोलणार आहे. गुडघ्याचे जे कॉमन इंजुरीज असतात, जे स्पोर्ट्समध्येही होतात, घरी पडल्यावरती होऊ शकतात किंवा ॲक्सिडेंटमध्ये पण होतात, अशा ह्या इंजुरीजविषयी मी बोलणार आहे. आणि त्यातल्या त्यात मी मेनिस्कस किंवा चकती, गादी, खुर्ची ज्याला म्हणतात त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार आहे. तर कॉमन इंजुरीज ज्या गुडघ्याला होतात त्या म्हणजे लिगामेंट तुटणे, त्याला आपण स्नायूबंध किंवा स्प्रिंग किंवा लिगामेंट म्हणतो, त्याची इंजुरी होणे. आणि त्याच्यापेक्षा जास्त कॉमन जी आहे ती चकती किंवा गादी, खुर्ची फाटणे, त्याबद्दल मी तुमच्याविषयी बोलणार आहे. तर चकती गादी म्हणजे नक्की काय? तर मांडीचं हाड आणि पायाचं हाडाच्या मध्ये दोन रबरासारख्या गाद्या, खुर्च्या, चकत्या निसर्गाने आपल्याला दिल्या आहेत कुशन म्हणून. पाय फिरल्यावर, पडल्यावर, ॲक्सिडेंट झाल्यावर किंवा स्पोर्ट्समध्ये यांना इजा होऊ शकते. इजा होते म्हणजे नक्की काय होतं, तर काही वेळेला ते फाटतात, त्याचे दोन तुकडे होतात आणि मग ते अडकायला लागतं, दुखायला लागतं, सूज व्हायला लागते आणि उठताना बसताना त्रास व्हायला लागतो आणि स्पोर्ट्स खेळणं काही वेळेला शक्य होत नाही. अशी इंजुरी जर आपण निग्लेक्ट केली तर ती वाढू शकते, ती चकती गादी अजून फाटू शकते आणि मग आपल्याला जास्त कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. तर अशा वेळेला ऑर्थोपेडिक सर्जन जे ऑर्थ्रोस्कोपीमध्ये स्पेशालिस्ट असतात यांना जर आपण दाखवलं तर ते आपल्याला योग्य सल्ला देऊ शकतात. आणि याला कॉमनली ती ट्रीटमेंट असते. जर ती पूर्ण फाटलेली नसेल तर लाईफस्टाईलमध्ये जर आपण बदल केले, मांडी घालणं टाळलं, इंग्लिश टॉयलेट वापरलं, व्यायाम केले, फिजिओथेरपी केली, ते बऱ्याचशा वेळेला हे विदाऊट ऑपरेशन ट्रीटमेंट देता येते. पण काही वेळेला असं होतं की हे ऑपरेशन काही वेळेला करायलाच लागतं आणि त्यावेळेला हे आता आजकाल दुर्बिणीने करता येतं. पूर्वी ही ओपन पद्धतीने करायचे, खूप टाके पडायचे, खूप दिवस ऑपरेशननंतर आपल्याला व्यायाम करायला लागायचं. पण आता याला ऑर्थ्रोस्कोपिकली करता येतं, त्याला मिनिमली इन्व्हेजिव्ह सर्जरी म्हणतात किंवा दोन टाक्याचे ऑपरेशन म्हणतात. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला पटकन रिकवर होता येतं आणि मॉडर्न लाईफमध्ये वेळ हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणून पटकन आपल्याला जॉबला जाता येतं, स्पोर्ट्सला परत आपल्याला रिझ्यूम करता येतं, रुटीन सगळ्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला परता करता येतात आणि हे चकतीचं ऑपरेशन अक्षरशः दोन टाक्याने करता येतं. बरेचसे हॉस्पिटल्स किंवा बरेचसे सेंटर्स अजूनही जी जुनी पद्धती तीच वापरतात चकती काढून टाकण्याची फाटल्यावर. आपल्याकडे आपण तिला रिपेअर करतो आणि ही दुर्बिणीने रिपेअर करून पूर्ववत ही चकती काम करू शकते आणि आपण पूर्ववत आपलं स्पोर्ट्स किंवा रुटीन हे आपण करू शकतात, पाळू शकतात, खेळू शकतात, उठू शकतात, बसू शकतात. तर हे दुर्बिणीचं ऑपरेशन आता सहज उपलब्ध झालेलं आहे.